13 नोव्हेंबरला पूर्वीपेक्षा 220 कमी पेशंट्स झाले, 14ला 0, परत 15 नोव्हेंबरला 129 पेशंट कमी झाले, 17ला पण 18 पेशंट कमी झाले, 18 नोव्हेंबरला 89 पेशंट कमी झाले. परंतु दिवाळी गेल्यानंतरचा हा जो पिरियड जो आहे, नंतर 19 नोव्हेंबरला 15 पेशंट वाढले, 20 नोव्हेंबरला 72 पेशंट वाढले आणि 21 नोव्हेंबरला पूर्वीपेक्षा आणखीन 61 पेशंट्स वाढलेले आहेत. आज या क्षणाला 2556 रुग्ण जे आहेत ते उपचार घेत आहेत. अर्थात पूर्ण झालेले सुद्धा 95% जास्त आहेत, मृत्यूदर कमी आहे, परंतु रुग्णांचं प्रमाण जे आहे या 2-4-5 दिवसामध्ये परत वाढीला लागलेलं आहे. आता याचा संबंध जो आहे हा केवळ दिवाळीबरोबर आहे की जगामध्ये ही जी दुसरी लाट येते आहे किंवा मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं कदाचित सुनामी येण्याची शक्यता आहे डिसेंबरच्या मध्ये, त्याची ही सुरुवात आहे, हे सांगणं कठीण आहे. त्याचा विश्लेषण जे आहे तज्ज्ञ करते, परंतु एकूण जे आहे ही परिस्थिती अशी आहे की आज ही लाट जी आहे ही वाढते आहे, एवढं हे खरं आहे. म्हणजे परत जी मायनस होत चालली होती कमी कमी कमी, तिथे आता परत थोडीशी हळूहळू हळू वाढते. सुरुवातीला ती अशीच हळूहळू वाढली आणि नंतर जे आहे रुद्र स्वरूप जे आहे त्यांनी रुद्र स्वरूप जे आहे धारण केलेलं आहे. आता या शाळेच्या बाबतीमध्ये एक आहे की सर्वसाधारणपणे असं आहे की शहरी भागातले जे आहेत लोक ते तर प्रतिकूल आहे, ते म्हणजे जो आम्ही मागोवा घेतला की शाळा सुरू करायच्या नाही अशी परिस्थिती म्हणजे लोकांचं म्हणणं आहे. आणि ग्रामीण भागामध्ये मिक्स्ड आहे, करा किंवा आणि करूही नका अशा पद्धतीची जी आहे परिस्थिती आहे. हे खरं आहे की आतापर्यंत या पेशंट जे आपल्याला हजारो पेशंट झाले त्याच्यामध्ये ही जी मुलं मुली जी आहेत ह्या लॉकडाऊनमुळे सुरक्षित राहिलेली होती आणि डेथ रेटसुद्धा अतिशय त्यांचा कमी राहिलेला आहे. आता डिसेंबरमध्ये शाळा सुरू करायची तर डिसेंबर म्हणजे नाताळची सुट्टी आहे, ते 8-10 दिवस असणार आहे.
शनिवार रविवारची सुट्टी असेल आणि हे जर पाहिलं तर 18 दिवस शाळा असणार आहे. 18 दिवसामध्ये सुद्धा अर्धी मुलं आज आणि अर्धी मुलं उद्या, म्हणजे परत 9 दिवस शाळा मुलांसाठी ती असणार आहे. आणि मग आमचं सगळ्यांचं असा विचार झाला की ह्या केवळ 9 दिवसासाठी आपण ही रिस्क घ्यायची का? कारण जगामध्ये वाढत चाललेला कोरोना, दिल्लीमध्ये वाढत चाललेली परिस्थिती, हरियाणामध्ये एका संस्थेमध्ये जेव्हा पाहिलं तेव्हा शाळा सुरू झाली आणि मुलं परत आजारी पडली, तामिळनाडूमध्ये आजारी पडली. आमचं म्हणणं आहे की आपण आस्ते कदम जायला हरकत नाही. केवळ 9 दिवसाची आज निर्णय जर आपण समजा जर घेतला की शाळा बंदचा, तर त्याच्यामुळे केवळ फार फार तर 9 दिवसाची शाळा मुलांची बुडणार आहे, जो मी हिशोब तुम्हाला दिला आतापर्यंत. आणि म्हणून आम्ही असा विचार केलेला आहे की एकूण ही येणारी डिसेंबरमध्ये सुनामी येणार, त्याची परिस्थिती काय आहे हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. आणि त्याच्यासाठी साधारणपणे तिसऱ्या चौथ्या आठवड्यामध्ये डिसेंबरच्या आम्ही पुन्हा बसू आणि या संदर्भामध्ये पूर्णपणे जे आहे आढावा घेऊ की जिथे शाळा सुरू झाल्या त्या ठिकाणची परिस्थिती काय आहे, जिथे जागतिक जे आहे कोरोनाची परिस्थिती आणि कोरोनाच्या जी दुसरी लाट जी येणार आहे त्याची परिस्थिती आणि गांभीर्य किती वाढते आहे याचा विचार करू, मग पुढचा विचार करू. परंतु तोपर्यंत सोमवार असेल 4 जानेवारीला आणि 4 जानेवारीपर्यंत या शाळा सुरू ठेवण्याचा विचार आम्ही तहकूब केलेला आहे. याचा अर्थ 4 जानेवारीपर्यंत शाळा सुरू करू नये असं आमचं सगळ्यांचं मत पडलेलं आहे. याच्यामध्ये हे सगळं करत असताना साहजिकच म्हणजे माझे सहकारी मंत्री भुसे असतील, खासदार हेमंत गोडसे असतील किंवा उपसभापती झिरवळ असतील, माणिकराव कोकाटे असतील, दिलीप बनकर असतील, नितीन पवार असतील, अशा अनेक लोकांची जे आहे आम्ही चर्चा केली. म्हणजे ग्रामीण भागातले सुद्धा आमदार आहेत किंवा पुढारी आहेत, त्याचबरोबर काही वर्तमानपत्राच्या सृष्टींबरोबर चर्चा केली आणि विद्यार्थी संघटनांची सुद्धा तशीच पत्रकं आमच्याकडे प्राप्त झाली. खाली सुद्धा तेच लोक भेटायला आले होते. शिक्षक पॅरेंटची संघटना जी आहे त्यांनी सुद्धा तशीच.